Pavbhaji paratha कधी खाल्लाय का तुम्ही? आता कल्पनाच करवत नाही Pavbhaji paratha कसा असू शकतो, अशा पद्धतीचा paratha असू शकतो का, अशा भरपूर प्रश्न सगळ्यांच्या डोक्यात येणार, परंतु असू शकतो. अशा पद्धतीचा paratha बनवताही येतो आणि चवीलाही अप्रतिम लागतो. पावभाजीमध्ये ज्या पद्धतीनं भाजी बनवली जाते त्या पद्धतीनं भाजी बनवून आपण इथं paratha बनवू शकतो. ज्यावेळेस आपण ब्रेड खातो त्याच्याऐवजी तुम्ही अशा पद्धतीचा paratha बनवून खाल्ला तर अतिशय चविष्ट असा लागतो. आता व्हिडिओमध्ये इथे तुम्हाला दिसतच आहे, आता पावभाजीचा रंग कसा एकदम लालसर असतो तशाच पद्धतीचा इथं आता पराठ्यांचा रंग झालेला आहे आणि अतिशय हेल्दी हा आहे paratha. याच्यामध्ये बीट वापरलेला आहे आपण, त्याच्यामुळे हा रंग असा आलेला आहे पराठ्यांचा आणि अतिशय चविष्ट बनतात आणि दिसायलाही खूप सुंदर दिसत आहेत पराठे. नॉर्मल जे पराठे असतात त्याच्यापेक्षा हे सुंदर दिसत आहेत आणि चवीलाही अतिशय छान लागतात अशा पद्धतीचे पराठे. तुम्ही तुमच्या चॉईसनुसार जाड किंवा पातळ पराठे बनवू शकता इथे. आता मी इथं तुम्हाला दाखवत आहे, जास्त पातळही नाहीत बनवलेले मी आणि जास्त जाडही नाहीत. आता हे पराठे केचप बरोबर किंवा दही बरोबर खायला खूप सुंदर लागतात आणि अशा पद्धतीने आता दाखवतच आहे की मी तुम्हाला, मी जास्त पातळही नाही केलेला आणि जास्त जाडही नाही केलेला. स्टफिंग आतला तुम्ही पाहतच आहात, अगदी रेड झालेला आहे, पावभाजीसारखा कलर आलेला आहे, म्हणूनच याला मी नाव थोडक्यात Pavbhaji paratha असं दिलेलं आहे. विशेष वेगळं पण असं याच्यामध्ये काही नाही, आपली नॉर्मल मिक्स व्हेज भाजी बनवलेली आहे आणि त्याच्यापासून हा paratha बनवलेला आहे आणि आपण इथं भाज्या वाफवून घेतलेल्या आहेत, त्यामुळे अतिशय पौष्टिक असा हा paratha बनवून तयार होतो. आता लागणारं साहित्य आपण स्टफिंगसाठी इथं घेतलेलं आहे. दोन बटाटे घेतलेले आहेत ज्याची साल काढून परत घ्यायची आहे आपल्याला. दोन गाजर घेतलेले आहेत. आता बीट हे अर्धच घेतलेलं आहे मी इथं. आता फ्रोझन इथं वाटाणा वापरणार आहे आपण, तुम्ही फ्रेश वाटाण्याच्या शेंगाही वापरू शकता आणि फ्लॉवर थोडा घेतलेला आहे. तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असतील त्या भाज्यांमध्ये तुम्ही हा paratha बनवू शकता. आता ह्या सर्व भाज्या आहेत त्या मी कट करून घेतलेल्या आहेत. फ्लॉवर, बटाटा वगैरे, बटाट्याची साल काढून कट करून घेतला. कुकरमध्ये आता पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ह्या ज्या भाज्या आहेत बाउलमध्ये एका ट्रान्सफर करून मी आता उकडून घेणार आहे. आता वाफवूनच घ्यायचे आहेत, याच्यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही, वाफेवरती आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. आपण पराठ्यासाठी बनवणार आहे स्टफिंग, त्यामुळे आपण ह्याच्यामध्ये अजिबात पाण्याचा वापर नाही करणार. वाफेवरती आपल्याला ह्या भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. आता वाफेवरती शिजवण्यासाठी भाज्यांना थोडा जास्त वेळ लागतो, म्हणून आपण इथं कुकरच्या साधारणतः पाच ते सात शिट्ट्या करून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये जे मसाले वापरणार आहे आपण ते इथं मी तुम्हाला दाखवत आहे. कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे आणि हा Pavbhaji मसाला वापरणार आहे आपण. हिंग आणि हळद घेतलेली आहे आणि लाल तिखट घरी वापरतो तेच आहे. अद्रक लसूणची अशी मी पेस्ट करून घेतलेली आहे एकदम बारीक अशी. आता भाज्या आपल्या उकडून झालेल्या आहेत, आपल्याला त्या मॅश करून घ्यायच्या आहेत. पहिल्यांदा तर इथं मी चेक करून दाखवत आहे तुम्हाला भाज्या आपल्या कशा पद्धतीने शिजलेल्या आहेत. आता या वाफेवरती शिजलेल्या आहेत, त्याच्यामध्ये पाण्याचा अजिबात वापर नाही केलेला. आता फक्त चेक करून घ्यायचं याच्यामध्ये पाणी आहे का. थोडंसं पाणी असेल तर ते आपल्याला अशा पद्धतीनं चाळणीचा वापर करून पाणी आपल्याला गाळून घ्यायचं आहे बाजूला, म्हणजे स्टफिंग आपलं जर पातळ झालं तर पराठ्यामध्ये आपल्याला स्टफ करता येणार नाही भाज्या या, म्हणून याचं पाणी बाजूला काढून घेतलेलं आहे. आणि थोडं थंड होईपर्यंत आपल्याला थांबावं लागेल. थोडं नॉर्मल थंड झालं की माझं मॅश करून घ्यायचं, जेणेकरून आपल्या हाताला चटके बसणार नाहीत, भाजणार नाही, म्हणून थोडं थंड होईपर्यंत थांबायचं आणि मॅश करून घ्यायचं मॅशरच्या मदतीने. मॅशर नसेल तर तुम्ही हातानेही मॅश करून घेऊ शकता. अगदी परफेक्ट असं सगळ्या भाज्या शिजलेल्या आहेत, त्यामुळे पटकन मॅश होईल. आता मॅशरच्या मदतीने मी हे मॅश करून घेत आहे. वाटाणाही आपण फ्रोझनचा वापरलेला आहे, त्यामुळे तो पटकन मॅश होतो. सोबतच बटाटा, बीट बीट आणि गाजर थोडं रफ असतं म्हणजे कठीण असतं, ते शिजायला थोडा जास्त वेळ लागतो. ते परफेक्ट शिजण्यासाठी कुकरच्या सात शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. आता याच्यामध्ये आपलं हे जे भाजीचं स्टफ आहे ते तयार झालेलं आहे स्टफिंग. याच्यामध्ये आपण जे मसाले घेतलेले होते, Pavbhaji मसाला, हळद, हिंग, लाल तिखट, कोथिंबीर, सर्व मसाले घालून घ्यायचे आणि मिक्स करून घ्यायचं सगळं. आता याच्यामध्ये आपण थोडंसं हे मिश्रण आहे ते पातळसर होतं. जर तुम्हाला याचं जास्तच पातळ झालं तर याच्यामध्ये थोडं आपलं जे गव्हाचं पीठ आहे ते मिक्स करू शकता तुम्ही, म्हणजे paratha बनवणारा असाल तर मिक्स करू शकता. आता ही पावभाजीची जशी भाजी असते तशी भाजी बनवून तयार होते आणि चवीलाही तशीच लागते अगदी पावभाजीसारखी, म्हणजे त्याच पद्धतीने आपण बनवलेली आहे Pavbhaji भाजीसारखी, त्यामुळे चवीला सेम पावभाजीसारखीच लागणार. आता हे मिश्रण आपण मिक्स करून घ्यायचं मसाले वगैरे सगळं स्टफिंगमध्ये आणि आपल्याला एक डो बनवून घ्यायचा. आता हे थोडंसं पातळसर का होतं, याच्यामध्ये मॉइश्चराईज असतंच थोडं भाज्यांमध्ये. भाज्या वाफवून घेतल्यानंतरही थोडंसं पाण्याचं प्रमाण राहतंच, म्हणून थोडंसं पातळ भाजी होऊ शकते, परंतु तुम्ही फ्रीजमध्ये ठेवली तर परफेक्ट बाइंडिंग येऊ शकतं आपल्याला paratha लाटण्यासाठी. आता मी इथं फ्रीजमध्ये वगैरे काही नाही ठेवलेली, परफेक्ट अशी भाजी बनवून तयार झालेली आहे अशा पद्धतीनं. आता इथं कणिक घेतलेले आहे, आपण ज्या पद्धतीने चपातीसाठी पीठ मळतो त्याच्यातीलच एक कणकेचा गोळा घेतलेला आहे. सेम तुम्हाला जसा हवा आहे त्या पद्धतीनं लहान मोठा तुम्ही बनवू शकता. मी तर मीडियम साईजमध्ये बनवत आहे. लाटून घेतलेली आहे चपाती, थोडीशी जाडसरच लाटून घ्यायची, paratha जाडसर असेल तर छान लागतो टेस्टला, जास्त पातळी नाही चांगला लागत. आणि त्याच्यावरती आपण जे स्टफिंग बनवलेलं आहे भाजीचं ते असं पसरवून घ्यायचं. आता इथं तुम्ही पाहू शकता अगदी मॅश परफेक्ट अशी भाजी झालेल्या आहेत, सगळ्या शिजलेल्याही आहेत, म्हणून असं पसरवायलाही मदत होते. म्हणजे जाडसर असं काही याच्यामध्ये शिल्लक राहिलेलं नाही. चमच्याच्या मदतीनं अशा पद्धतीनं एकदम परफेक्ट असं पसरवायला मदतही होत आहे आणि पटकन पसरवलं जात आहे. आता आता भाजीचा ओलसरपणा आहे तो बॅलन्स करण्यासाठी इथं मी जे गव्हाचं पीठ आहे ते थोडं पसरवून घेतलं, म्हणजे ओलसरपणा आहे तो पिठातून शोषला जाईल आणि परफेक्ट असा paratha लाटण्यास आपल्याला मदत होईल. आता याचं पॉकेट बनवून घ्यायचं अशा पद्धतीनं आणि paratha लाटून घ्यायचा.
तर भाजी ही आपली थोडीशी पातळसरच असते, त्यामुळे अशा पद्धतीनं पॉकेट बनवून घ्यायचं जेणेकरून आपल्याला स्टफ केल्यानंतर लाटायला व्यवस्थित असं परफेक्ट येईल. आता दोन्ही बाजूनी थोडंसं पीठ पसरवून घ्यायचं आणि paratha तुम्हाला ज्या शेपमध्ये हवा आहे त्या शेपमध्ये तुम्ही इथं लाटून घेऊ शकता. आता पॉकेट बनवलेला आहे तर तुम्ही चौकोनी शेपमध्ये लाटला तर छानच दिसतो आणि लाटायलाही सोपा होतो. गोल शेप करत बसताना भाजी वगैरे बाहेर येऊ शकते पराठ्यातील, म्हणून आता चौकोनी शेपमध्ये असेल तरी काही प्रॉब्लेम नाही. शेवटी कोणताही आकार असेल तर खाताना आपल्याला तो मोडूनच खायचा आहे. आकार कोणताही मॅटर करत नाही, तुम्ही कशा पद्धतीने लाटू शकता. paratha शेवटी पराठाच आहे, खाताना तो मोडूनच खायचा आहे. अशा पद्धतीने paratha आपला परफेक्ट बनवून तयार झालेला आहे. आता पॉकेट्स बनवलेला आहे त्यामुळे अशा पद्धतीने झालेला आहे. एका साईडनं असा पॉकेटचा आकार आपल्याला दिसत आहे. आता तवा गरम करून घेतलेला आहे. तव्यावरती भरपूर सारं तेल टाकून घेतलेलं आहे आणि ज्यावेळेस आपण paratha भाजणार आहे त्यावेळेस मात्र गॅसची फ्लेम लोवरती करायची, जेणेकरून paratha भाजत असताना सर्व बाजूने परफेक्ट असा भाजला जावा. एका साईडने जास्त भाजून कच्चा वगैरे राहू नये म्हणून आपण आता गॅसची फ्लेम लोवरती करून घेणार आहे आणि paratha लो फ्लेमवरती अगदी खरपूस होईपर्यंत भाजून घेणार आहे. आता असं मस्त कलरफुल paratha दिसत आहे. रंग पाहताना तुमच्या लक्षात येईलच, सुंदर रंग आलेला आहे. याच्यामध्ये बीट वापरलेला आहे त्यामुळे असा लालसर छान रंग आलेला आहे. फक्त दिसायलाच काही सुंदर दिसत नाही, चवीलाही अप्रतिम असा बनतो हा paratha. आणि याच्यामध्ये आपण मिक्स व्हेजिटेबल्स वापरलेले आहेत त्यामुळे खाण्यासाठी हेल्दीही आहे. आता दोन्ही बाजूनी तेल लावून अगदी गॅसच्या लो फ्लेमवरती खरपूस होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे paratha. आता अशा पद्धतीनं दोन्ही बाजूनी मस्त शेकून घेतलेला आहे खरपूस होईपर्यंत. आता दुसराही paratha सेम त्याच पद्धतीनं आपण इथं लाटून घेणार आहे. आता अशा पद्धतीनं स्टफिंग पसरवून घेतलं की आपल्याला paratha लाटत असताना सोपा जातो, सोयीचं होतं, म्हणून अशा पद्धतीनं आता paratha इथं लाटून घेतलेला आहे. सेम आपण त्याच पद्धतीनं दुसरा पराठाही बनवून घेत आहे आणि तुम्हाला इथं दाखवतही आहे मी सेम त्याच पद्धतीनं आता बनवून घेतलेला आहे दुसरा paratha. रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायलाही विसरू नका. आणि अशाच सिंपल रेसिपींसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. परफेक्ट असा Pavbhaji paratha बनवून तयार झालेला आहे.